नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय आणि पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मला माहिती आहे हा व्हिडिओ खूप लेट येतोय, सो तरी पण आपले जे Chintamani चे फॅन्स आहेत ते सगळा हा व्हिडिओ viral करतील. आपण आलेलो Chintamani च्या आगमनासाठी आणि हा गेट आहे Chintamani चा. Chintamani आतमध्ये गेलेला आहे, गेट बंद केलेला आहे आतमध्ये जायला, त्यामुळे आपण दुसऱ्या मार्गाने जाणार आहोत. इथे आपल्याला एक गणपतीचं दर्शन झालेलं आहे. सो आता आपण गणेश टॉकीजच्या इथून ब्रिज काढून आलेलो आहोत आणि आपल्याला एंट्री मिळालेली आहे. आणि आता इथे आलेलो, इथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू आहे आणि इथे Chintamani चा जो मंडप आहे हा सगळा बसलेला आहे आणि गर्दी बघा तुम्ही, तुफान गर्दी आहे. लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू आहे आणि इथून आपल्याला अजून पुढे जायचं आहे आतमध्ये. इकडे आपल्या आद्विकाच्या आतूचं दुकान आहे, तिकडे जायचं आपल्याला. तिथून आपण सगळं शूट करणार आहोत. आणि आता आपण आलेलो आहोत इकडे. आणि हा जो ब्रास बँड आहे हा वरळीचा ब्रास बँड आहे. आणि बघा मगाशी आपण तिथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालला तिथे होतो आणि तिथून आता आपण इकडे आलेलो आहोत. आणि गर्दी बघा केवढी आहे, या सर्व गर्दीतून आपण इकडे आलेलो आहोत. आणि एवढी मोठी गर्दी या Chintamani च्या आगमनासाठीच असते. आणि हा गणपती तिथे लांबवर अजून आहे. ही पूर्ण गल्ली जी आहे Chintamani ची ही पूर्ण भाविकांनी भरलेली आहे आणि एवढे सगळे भाविक सकाळपासून आहेत तिथे. जवळजवळ बोलाल तर हे Mumbai तलं नव्हे तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं गणपती बाप्पाचं आगमन असेल, ज्याला एवढी सर्व मोठी गर्दी असते. तर आपण पहिल्यांदा करतो हे शूट. आणि ही रोषणाई बघा, सो मस्त छान अशी रोषणाई केलेली आहे. आणि तिथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू आहे आणि त्या लाईव्ह ऑर्केस्ट्राचा ठेका धरून सर्व नाचतायत, एन्जॉय करतायत. आणि इकडे बँड पण चालू आहे. परत त्या गणपतीची जी मिरवणूक आहे ही स्लो स्लो येते, सो थोडा अजून उजेड आहे. म्हणजे दुपारी निघालेली ती आता इकडे पोचलेली आहे आणि कोणालाही गेटमधून एंट्री मिळत नाही, कारण ऑलरेडी एवढे भाविक आहेत की अजून गर्दी वाढत जाईल, त्यामुळे कोणाला एंट्री मिळत नाही आहे. सो जसं आपण वाट काढून आलेलो आहोत कसं तरी आपण आतमध्ये. तर बघा अजून आपण पुढे जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. तर थोडं आपण अजून थोडं पुढे जाऊया आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तर आता आपण आलेलो आहोत जरा पुढे आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही बघा आणि याच्यावरनं तुम्हाला कळालं असेल, मगाशी आपण बाहेरचा गेट बघितला आणि त्यावरून तुम्हाला कळलं असेल की काय डेकोरेशन असणार आहे. आणि इकडे आता गणपती बाप्पाच्या आगमनासाठी एक खास रांगोळी काढली जाते. या रांगोळीवरनं गणपती बाप्पा हे पुढे विराजमान होणार आहेत आपल्या मंडपात. तर ती रांगोळी आहे ती फुलांनी आणि मग नंतर रांगोळीचे कलर्स वगैरे वापरून केलेली आहे. ही अजून बनवत आहेत, तयार होते आणि पूर्ण तयार झाली की आपण बघणारच आहोत. सो खूप मेहनत घ्यावी लागते आणि ही आत्ता एक थोड्याशा वेळातच बनवलेली ही रांगोळी आहे. सो खूप छान कलाकार आहेत आणि ते रांगोळी काढतायत. अजून चालू आहे काम. तो बऱ्याच जणांचे हात लागलेले आहेत या रांगोळीला. तर आता रांगोळी झालेली आहे, ऑलमोस्ट पूर्ण होत आलेली आहे. सो ही बघा रांगोळी, केवढी मोठी रांगोळी आहे आणि याच्यावरनं गणपती बाप्पा येणार आहेत. आणि इथे फुल धमाल मस्ती चाललेली आहे. गणपती बाप्पाचं आगमन चालू आहे आणि लाईव्ह ऑर्केस्ट्रा जो आहे तो त्याच्यावरती फुल जल्लोष चाललेला आहे तरुणांचा. आणि हे जे लाईव्ह ऑर्केस्ट्रा आहे ह्याचं आपण गाणी आपण ऐकू शकत नाही, लावू शकत नाही, कारण कॉपीराईट वगैरे लागेल वगैरे. सो अजून थोडा संध्याकाळ होत चाललेली आहे. जसजसं संध्याकाळ होत जाईल तसं तसं पुढे काळोख होत जाईल आणि गणपती बाप्पाचा हळूहळू आतमध्ये आगमन होईल. आणि हा दुसरा गेट आहे आतमध्ये. तर या गेटवरनं आपल्याला कळालं असेल की डेकोरेशन काय असणार आहे आतमध्ये. सो यावर्षीची जी थीम आहे डेकोरेशनची ती काय असणार आहे ते तुम्हाला जर कळली असेल मूर्ती बघून, गेट्स बघून, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाठवा की यावर्षीचं डेकोरेशन काय होतं ते. सो आता इथे जल्लोष चालू आहे आणि गणपती बाप्पा हळूहळू पुढे सरकत येत आहेत. तर हे बघा पूर्ण गल्लीला जी वरती लाइटिंग केलेली आहे, खूप छान अशी लाइटिंग केलेली आहे. ही आता पुढेचे 10-12 दिवस जे काय आहेत गणपतीचे ते तेवढे दिवस लाईट ही रोषणाई पेटत राहणार आहे. आणि गणपती बाप्पा हळूहळू पुढे येत आहेत आणि आपण अजून पुढे आल्यावरती आपण दुकानातून बघणार आहोत की गणपती बाप्पाचं जवळून दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर आपण अजूनही दर्शन जवळून घेणार आहोत. तर आता आपण आलेलो थोडंसं ऑर्केस्ट्राच्या ठिकाणी आणि इथे तरुणांचा जल्लोष बघायला मिळतो तुम्हाला की किती जल्लोषात नाचतायत सगळेजण. आणि गर्दी ही या Chintamani च्या आगमनासाठीच एवढी असते, बाकी सर्वांचे आगमन असतात तेव्हा एवढी गर्दी नसते. सो खूप थाटामाटात हे असं आगमन होतं Chintamani चं. आणि आता बाप्पा हळूहळू पुढे येत आहेत. जसजसं पुढे येत आहेत तसं तसं सर्वांचे मोबाईल्स, कॅमेरे सगळे बाहेर निघालेत. Chintamani बाप्पाला आपल्या कॅमेरा टिपण्यासाठी, त्याचे फोटो काढण्यासाठी मोबाईल आणि कॅमेरे सर्व आलेले आहेत बाहेर. आणि या जी ही यावर्षीची मूर्ती आहे, या मूर्तीच्या पोजवरनं आणि मूर्तीवरनं तुम्हाला कळलंच असेल आता की डेकोरेशन काय असणार आहे. सो गर्दी एवढी आहे, या गर्दीत थोडीशी चेंगराचेंगरी होते आणि धक्काबुक्की होते. परत आता ही जसजसं गणपती बाप्पा पुढे जाईल, गर्दी पुढे निघून जाईल, जसं रस्ता खाली होईल तसं रस्त्यावरही तुम्हाला बघाल तर इथे तिथे सगळे उत्तरेकडे चपला अशा पडलेल्या दिसतील. हे असं होत राहतं.
सो असं Chintamani बाप्पाचं आगमन हे चालू आहे आणि इथे आता फटाक्यांची आतिषबाजी सुरू आहे. फटाके फोडले जात आहेत आणि आपण मगाशी जी रांगोळी बघितली त्या रांगोळीच्या जवळच हे फटाके फोडले जात आहेत. सो फटाके फोडून बाप्पाचं आगमन केलं जात आहे. सो असे छान असे वेगवेगळे फटाके फोडले जात आहेत आणि आपला बाप्पा जो आहे हा हळूहळू पुढे येतोय. आणि मगाशी बघितलं तर उजेड होता, आता काळोख होत आलाय जवळजवळ भरपूर. ही जी दुपारी निघते ते रात्री 9-10 वाजेपर्यंत आगमन चालूच असतं. सो आता वाजलेले आहेत 7:30 वाजलेले आहेत, 7:30-8 वाजलेले आहेत आणि गणपती बाप्पा हा हळूहळू पुढे येतोय. आणि बघा आता गणपती बाप्पा हळूहळू पुढे चाललाय आणि गर्दी बघा, बापरे, पहिल्यांदा आपण गणपतीची बाप्पाची गर्दी बघतोय अशी. मग आता आपण मगाशी जी रांगोळी बघितली त्या रांगोळीवरती गणपती बाप्पा आलेला आहे आणि विराजमान झालेला आहे. तो थोडा वेळ थांबवण्यात आलेला आहे आणि आपले अद्विका आणि अनय हे बसले आतूच्या दुकानात. सो ह्यांना पण आणलेलं आहे बघायला. तर दुकानात बसून ते बघतायत. तर अद्विका आणि अनय पण आलेले आहेत आपल्याबरोबर Chintamani बाप्पाचं आगमन बघायला आणि त्यांना यायचंच होतं. सो ते आलेले आहेत आता आणि आम्ही आतूच्या दुकानातून बघतोय. आणि आता आपण पुढे आलेलो आहोत थोडंसं आणि बाप्पाचं अजून जवळून दर्शन घेणार आहोत. सो हे Chintamani बाप्पाचं जेवढ्या जवळजवळ दर्शन घेता येईल तेवढ्या जवळजवळ दर्शन आपण घेतोय. सो आता थोडी घोषणाही ऐकूया कशी होते गणपती बाप्पाची, ती घोषणाही बघून घ्या.
जर थकला असाल, जर कंटाळला असाल तर या घोषणेने, या गर्जने, chichpokalicha Chintamani चा छत्रपती शिवाजी महाराज की. आला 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 chichpokalicha Chintamani आला. सगळ्यांनी राईट लेफ्ट धक्काबुक्की न करता चला, इथे येऊ नका, स्टेजच्या खाली जागा नाहीये, सरळ बाहेर. हॅलो, चला, thank you. Monitor खाली, स्टेजच्या खाली.
आणि आता Chintamani बाप्पाचं हे जे गाणं आहे हे गाणं तुम्ही बघितलं ऐकलं असेल. सो ह्याच्यावरनं या गणपती बाप्पाच्या पोजवरनं तुम्हाला काय आठवतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हळूहळू बाप्पा पुढे चाललाय आणि वरती बघाल तर गणपती बाप्पाचा मांडव तुम्हाला दिसतंय. हे मंडप आहे गणपती बाप्पाचं आणि गणपती बाप्पा आता मंडपात शिरत आहे आतमध्ये. आणि थोडं पुढे गेल्यावरती आपण जास्त पुढे जाणार नाही आहोत, कारण पुढे गेल्यावरती आणखीन गर्दी धक्काबुक्की होईल. सो ऑलरेडी इथेच धक्काबुक्की भरपूर होते, त्यामुळे व्यवस्थित असं करायला मिळत नाही. तरी पण भरपूर फुटेजमधनं हे काही फुटेज आपल्याला आपण एडिट करून तुम्हाला आम्ही दाखवतोय, कारण फुटेज येताना एवढी धक्काबुक्की होत होती की सगळं सारखं हलत होतं, सारखं हे होत होतं.
सो यावर्षी कॅम्पानी स्पॉन्सर केलेलं आहे पूर्ण लालबागला. आणि ही रोषणाई बघा, फुल लाईट्स ऑन आणि सगळं गाणी बिणी चालू आहेत आणि गणपती बाप्पा हळूहळू पुढे चाललेला आहे. आणि गणपती बाप्पाचं आता आगमन हे जवळजवळ होत आलेलं आहे आणि गणपती बाप्पा आता मंडपात विराजमान होणार आहेत. व्हिडिओ थोडा लेट आलेला आहे, त्याबद्दल क्षमस्व आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त viral करावा अशी विनंती सर्व Chintamani च्या चाहत्यांना. आणि गणपती बाप्पा आता मंडपात विराजमान झालेला आहे. सो आजचा व्हिडिओ आपण इथे थांबवणार. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बोला Ganpati Bappa Morya, Chintamani चा विजय असो. ही शान कोणाची? चिंचपोकळीच्या Chintamani ची.